नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कल्पना खूपच रडत असते की असं कोण करतं का, ही मुलं थोडं पण समजून घेत नाही, आपली भांडणं होत नाही का, पण मग ह्यांना काहीच कळत नाही का, ही का अशी वागत आहे, असं म्हणून खूप राग राग करू लागते, खूप रडू लागते. तेव्हा मात्र आता चौघेही जण आई तू शांत हो, तू एवढा त्रास करून घेऊ नको आणि डिवोर्स काय असा एका दिवसात होत नाही, त्याला सहा महिने लागतात. त्यानंतर आता प्रत्येकजण आपापली मतं मांडत असतात. इकडे मानिनी प्रचंड रडत असते आणि मानिनीला आता सगळेजण धीर देण्याचा प्रयत्न करत असतात. तर इतक्यातच नंदिनी म्हणू लागते की हो, प्रत्येकाची कारणंही तशी वेगवेगळी असतात. आणि त्यानंतर आता नंदिनीने असं म्हणतात, सगळेजण नंदिनीकडे बघतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मानिनी प्रचंड रडू लागते की असं कसं करू शकतात ही मुलं. परंतु आता मानिनीला ह्या चौघांच्या डिवोर्सबद्दल कळालेलंच नसतं, ती वेगळ्याच विषयामुळे रडत असते, वेगळ्याच एखाद्या दुसऱ्या डिवोर्समुळे ती रडत असते. परंतु चौघजण खूपच घाबरतात, कारण ते आईला विचारतात तुला कसं कळलं या डिवोर्सबद्दल, परंतु त्यांचा गैरसमज झालेला असतो आणि मानिनीला मात्र त्या चौघांच्या डिवोर्सबद्दल माहितीच नसतं. दुसरीकडे मानिनीची तब्येत खूप खराब होते. इकडे तिच्या दोन्ही सुना तिला सावरण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा मात्र आता मानिनी म्हणू लागते, तुमच्या नवऱ्यांचं तर मला माहीत नाही, पण तुम्ही दोघीजणी मला सोडून कधीच जाऊ नका, असं म्हणून आता मानिनी खूपच इमोशनल होते. आणि आता नंदिनी आणि काव्या मात्र विचारात पडतात की आता पुढे कसं होणार. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.